एक. केला.
चला बाळांनो.
माझी पण वही होती काय रिक्षा.
हम्म. हा का रे मावशी? देवकी मावशी ये आता. हा बस बस माय पोरो बाकीच्यांनी ये मावशी ये आता. मावशी आज दसरा हा बाई हा यो बेस खणा तुला कडचा पाहिजे एक कोणता कलर तुला आवडत हा तो घेस, नाही तुला जो आवडत तो घे. एक तो बिजा मायला आयोला द्यायचा यो घे ना. म्हणजे आयो. हम्म? हा, बस खाल्ला बस ना बस.
ये पोरा हो गुसा घरा.
केळी आणा ना
ये.
पानो बाकीच्यांनी आता बसा बरं.
यावर
हम्म बस बस तिकडे बस. होय तिकडे उजेड सोडा इकडे बसा रस्ता नाही. उभं केलं तर थांबायचं ना दादू.
ये बसा याला बसा असे.
हा बसतील मावशी ते.
यो मावशी. खा ना, खा का.
खेळ ना. खेळ मग खेळ.
मंगा नाही, आमच्या समोर तोंड गोड कर बरं.
समोर तर खायूच काहीतरी दिसत.
यो गुलाबजामा
हा.
यो खा ना, यो खा माई.
खेळ. हा.
थांब थांब थांब. यो खम खपून टाक असं तो ह्यो नरम होऊन जाता, ह्यो पाणी होऊन यायचं, असंच खाऊन टाक.
हा. हा.
तू खात राहा.
हं.
तर बाळांनो, या आजींना ओळखतात सगळे? या देवकी मावशी आहेत, बरोबर? मावशीचा लेकूस होता, तो मोठा झाला आणि आजारात वारला. बाळांनो, टाकेल ना. मावशीचं जे काही मिस्टर होते, म्हणजे त्यांचे त्यांचा जो नवरा होता तो पण वारला. मावशीला लेक पण नाही मिळलं, कोणी नाही मिळलं. यो दादा जो आहे तो मावशीचा पोरगा, बरोबर ना? तर बाळांनो, मावशीला आता कोण हा का रे? कोणी नाही मिळलं मावशीला ना.
कोणी कोण नाही मिळत.
तर मग आपण हा की नाही राजकी? तर बाळांनो, ज्याला कोण नाही मिळलं ना त्याला आपण व्हायचं ना. आपल्या घरा आपल्याला आई हा, बाबा हा, बहीण हा ना, मामा हा, मावशी हा. तसं मावशीला कोणी नाही मिळत हा, मावशी एकटीच हा ना. तर मग बाळांनो, तुम्ही पण यो जे न्हांगत ना, यो कशासाठी आणला तुम्हाला? तर बेस शिका आणि बेस शिकून मॅडम सर चांगला माणूस व्हा. आणि मग तुमच्या पाड्यावर असं ज्याला कोण नाही त्याला बेस्ट मदत करायची बाळांनो. अशा लोकांना जो मदत करत हा ना, ती मदत देवापर्यंत पोहोचत हा, बरोबर? तर ह्यो गोष्ट एवढी लक्षात ठेवजास ना बाळांनो, नक्कीच. तर पाड्यावर आपल्या डहाणू तालुक्यामध्ये नाही, पालघर जिल्ह्यामध्ये जे जे मावशीसारखे दिसतील त्या लोकांना मदत करायची. तर मित्रांनो, या देवकी मावशी आहेत आमच्या. देवकी मावशींची गोष्ट तुम्ही ऐकलीच असेल की मावशींना एकुलता एक मुलगा होता, तो पंचवीस वर्षाचा होऊन गेला. नंतर मिस्टर पण गेलेत. मुलाच्या आधी त्या तारुण्यात त्यांचा वैधव्य आलं आणि त्याच्यानंतर तो लहानाचा मोठा केलेला मुलगा तो पण गेला. मावशीला कोणीच नव्हतं. हे जे घर दिसतंय हे घर अगदी तीन वर्षापूर्वी मी बनवून दिलं. त्याच्या आधी मावशी त्या खोपट्यामध्ये दाबले जाणार होत्या पावसाच्या. तर मावशींना दोन वेळचं जेवण मी देत असतो, मावशींना दवा पाणी आजार ते मी बघत असतो. तर हा व्हिडिओ बनवण्याच्या मागे मी खूप दानशूर आहे किंवा खूप महान कार्य करतोय असं नाही, तर एक प्रामाणिकपणे मला असं वाटतंय की आपल्या आजूबाजूला असे निराश्रित निराधार जीव जे कोणाच्या तरी मदतीची वाट बघतायत, कोणाच्या तरी दयेची वाट बघतायत, मित्रांनो त्यांच्यापर्यंत पोहोचा.
मी जी मावशींना साडी दिली, फळं दिलीत, हे खूप काही मोठं काम नाही केलं. हे दरवर्षी मी देवीला ओटी खणाची, नारळ नारळ खणाची आणि ओटी देत असतो, साडी द्यायचो आधी. पण विचार केला की ती देवी या आईला ही ओटी दिल्याने जास्त प्रसन्न होईल. मी प्रचंड आस्तिक आहे, माझी देवावर श्रद्धा आहे. आपण देवांना जे नमस्कार करतो, देवांना जे काही आपण अर्पण करतो, जे काही अर्पण करत असतील, आता देवीचे दिवस आहेत, आपण खणा नारळाने ओटी भरतो, तर कुठल्या देवस्थानात जाऊन आपण मोठी रक्कम दानपेटीत टाकतो. तर मित्रांनो, त्यापेक्षा तिथली जी काही दान दानाची रक्कम आहे दानपेटीतली, त्या पैशांच्या मदतीने अशा जीवांना आधार मिळेल असं काहीतरी केलं तर नक्कीच देव खूप प्रसन्न होईल. तर माझा प्रयत्न आहे की माझ्या पाड्यावर, माझ्या पाड्याच्या जवळपास असे जे निराश्रित जीव आहेत त्या प्रत्येकापर्यंत मी फुल न फुलाची पाकळी घेऊन देण्याची मदत करतो. असे पाच सहा हे वयोवृद्ध लोक आहेत आणि त्याच्यातला एक मागच्या वर्षी ज्यांना मी दसऱ्याला साडी चोळी घातली होती त्या मावशी आज नाही आहेत. त्या त्यांच्या वयोवृद्धपणाने त्या डिसेंबरमध्ये गेल्यात. नंतर एक मलावकर काका गेलेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच आहे की अशा लोकांना मदत म्हणजे देवाला केलेली मदत आहे. या लोकांना तुम्ही मदत करणार तरच ते जीवन जगतील. कोणीच नाही मावशींना, कोणी ढोंकून बघत नाही. तर हाच हेतू या व्हिडिओ बनवण्यामागे आहे. आणि सगळ्यात मोठा हेतू म्हणजे हे जे माझे विद्यार्थी आहेत, अगदी निरागस, इनोसंट असे, यांना याच्यातनं काहीतरी धडा मिळावा. जे आपण नीती मूल्य तत्व पुस्तकात वाचत असतो त्याचं हे उपयोजन की या मुलांच्या मनात दयाभाव जागावी, संवेदनशीलपणा यांच्यामध्ये यावा आणि मोठं होऊन ही जी मुलं आहेत हे समाजाचं एक जबाबदार, सुसंस्कृत, सुजाण, संवेदनशील नागरिक व्हावात, हाच हेतू आहे. हे मग आम्ही हा
हा.
शिकवेल मग.
आता काय
ना यो ना तो एक काकी आहे तिकडे खरपळ पाड्याची, तिला द्यायचं असं, मग घरा जाईन.
हा. हा.
हो येत माय.
हम्म, बरं. हम्म.
हा तुला किराणा विराणा मी आणून द्यायचा. पला आहे ना अजून, पला हा ना, मग आणून दे.
हा. हा. हम्म.
बानो मावशीला नमस्कार करून जा सगळ्यांनी.
हम्म.
हा मावशी, आज तर दसरा ना, यो सोना आणला तुझ्याशी, तुझ्यासाठी सोना सोना सोना, यो सोनं घे.
हो. हा. हम्म. हा. हा. हा दे.
चला बाळांनो, आज दसरा ना, मावशींना सोनं द्या आणि नमस्कार करून निघा.
हम्म. हम्म.
तर मित्रांनो, मावशींचं हे झोपडं, ही जागा सगळी मावशींचीच आहे. याच्या आधी मावशी ज्या झोपड्यात राहत होत्या तर ते मी तुम्हाला दाखवतो.
हे मावशींचं झोपडं. या अगदी तुटक्या फुटक्या झोपड्यामध्ये हा निराश्रित जीव कसं तरी जीवन कंठत होता. जर ते वेळीच बनवलं गेलं नसतं तर मावशी कदाचित त्या झोपड्यामध्येच दाबल्या गेल्या असत्या. इकडे सगळं जंगल आहे.